नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी गुळाची चक्की बनवणार आहे, म्हणजेच गुळाची गुडदाणी. त्यासाठी एक वाटी शेंगा घेतलेल्या आणि एक वाटी गुळ घेतला आहे. तर अगोदर मी शेंगा ह्या कच्च्या आहेत त्या, तर आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या त्या. बघा आता शेंगा छान अशा भाजून घेतलेल्या आणि मी थंडही करून घेतलेल्या आहेत त्या. तर आता एका ताटामध्ये मी ह्याला ओतून घेते. तर आता आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे, अशी पूर्ण साल काढायची आहे. तर बघा आता शेंगाची मी साल काढून घेतली आहे. तर आता ह्याला मी थोड्याशा मिक्सरला वाटून घेणार आहे, बारीक थोड्या करणार आहे, अर्धवट आबडधोबड, जास्त पण बारीक करणार नाही. तर बघा अशा शेंगा मी थोडं मोठंसं कूट ठेवलेलं आहे, थोड्याशा बारीक करून घेतले. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात एक दोन चमचे मी तूप टाकून घेते. ती तूप वितळले तर आता मी हे गूळ वाटीवर घालून घेते यात. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा गूळ छान असा वितळला गेलेला आहे. तर आपण आता हे जे शेंगाचं कूट केलेलं आहे ती मी ह्यात टाकून घेते. आता ह्या गुळामध्ये शेंगाचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळ आणि शेंगा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. तर ह्या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. ते तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी एका पेल्याला पण तूप लावलेलं आहे ह्याला पसरवण्यासाठी. तर बघा छान असं मी ही वडी थापटून घेतलेली आहे शेंगाची, गरम आहे अजून. तर गूळ घातल्यानंतर एक दोन मिनिटं फक्त गुळात मिश्रण मिक्स करायचं आहे आणि लगेच ताटात ओतून घ्यायचं आहे. तर मी ह्याला वड्या फक्त आकार देऊन कट करून घेते, म्हणजे गरम आहे तोपर्यंत. तर बघा आता आपली वडी कशी छान अशी झालेली आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.